का? नाना, नाना न्याय द्या. नाना, आपण या ठिकाणी लाडकी बहीणचं बोललात.
प्रत्येकाला
नाना, एक मिनिट, एक मिनिट थांबा. नाना, आपण लाडकी बहीणचं बोललात. नाना, वस्तुस्थिती काय हो? वस्तुस्थिती माझ्या घाटकोपरची सांगतो. एका घरामध्ये 3 बहिणी आहेत, त्यांना दर महिन्याला 7,500 रुपये मिळणार आहेत. तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतात. का भरतात चुकीचा फॉर्म? उबाठावाले चुकीचा फॉर्म भरतात, शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतात. याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे 15 ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील, तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोंबलत बसायचंय, याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय. का चुकीचा फॉर्म भरताय?
अरे
तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते, तिला पैसे मिळतात, बघवत नाही, बघवत नाही तुम्हाला. तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय. अरे त्या गरीबाला मिळू द्या पैसे, झोपडपट्टीत राहणारी बाई तिला पैसे मिळत असतील, काय जातं तुमचं?
अरे
अहो दरवर्षी मुंबई आणि महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य नाना पटोले,
अध्यक्ष महोदय, माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत मी असं म्हणालो, मुंबईतला नाही देशातला सगळ्यात मोठा रक्षाबंधन माझ्या मतदारसंघात होतो.
थोडक्यात थोडक्यात
हजारो बहिणी मला राखी बांधतात. गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये माझं नाव आहे. मी माहिती माझ्या मतदारसंघातली सांगितली, तिथे माझ्या लाडकी बहीणमध्ये ते एका घराला भांडी घासणाऱ्या माझ्या बहिणीला 6,000 रुपये मिळत असतील, यांच्या पोटात का दुखतं, का चुकीचा फॉर्म भरतात, हा माझा सवाल आहे.
तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन
यांना राजकारण करायचं तर असं राजकारण करावं. अरे निवडणुका येतील आणि जातील, सत्तेत कोण येईल ते परमेश्वर ठरवेल, पण तुम्ही त्या गोरगरीब लोकांना, त्या बहिणींना मिळणारे पैसे अशा पद्धतीने तुम्ही जर राजकारण करणार असाल तर परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही, लक्षात ठेवा.
बोलतो.
अशा प्रकारचं राजकारण तुम्हाला करता येणार नाही.
कदम साहेब,
त्या बहिणींना पैसे मिळतात, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सरकार त्यांना पैसे देत आहे.
कदम साहेब,
काय तुम्हाला अडचण आहे? काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे? काय तुम्ही चुकीचे फॉर्म भरताय? काय तुम्ही त्यांना गैरसमज पसरवताय? काय तुम्ही त्या लोकांमध्ये चुकीचा गैरसमज पसरवताय?
2 मिनिटं.
तुम्हाला अधिकार नाही नाना, नाना तुम्हाला अधिकार नाही.
अहो
तुम्ही माहिती घ्या, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना फसली पाहिजे, हा तुमचा प्रयत्न आहे आणि हा दुर्दैवी प्रयत्न आहे.
2 मिनिट.